मी आज तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला जे मागायचं ते माग. ब्राह्मण म्हटला, देवा जे मागायचं ते मागतो, पण तुम्ही द्याल का? कोण म्हटलं? ब्राह्मण. तुम्ही द्याल का? शंकर म्हटले, तू मागून बघ. नाही नाही, तुम्ही द्याल का? अरे तू मागून बघ, माझं काय बघतो? नाही दिलं तर मला बोल. नाही देवा, मागायला हरकत नाही, पण मला थोडंसं संकोच वाटते की काय मागावं की नाही. अरे तुला बिंदास माग, काय मागायचं? काय मागू? काय मागायचं ते माग. त्याने हळूच विषय काढला, तोंड कानाजवळ नेलं आणि सांगितलं, देवा मला जास्त काही नको, ज्या घराची वास्तुशांती केली तेच घर दान देऊन टाका. काय? ज्या घराची वास्तुशांती केली तेच घर दान देऊन टाका. भगवान शंकर भोळे तथास्तु म्हटले आणि जे घर वास्तुशांती केली तेच घर ब्राह्मणाला देऊन टाकलं. शेजारी पार्वती बसली होती. नेमकं यांचं कानात काय चाललं म्हणून तिने विचारलं, नेमकं झालं काय? काय नाही म्हटले, आपण जिथं आलो होतो तिथं चल. उचल म्हटले आपली वळकुटी. वळकुटी कळते ना, बिऱ्हाड, आपलं उचल बिऱ्हाड, चल कुठं जायचंय? नाही कैलासात. विठ्ठल विठ्ठल. माझा मुद्दा लक्षात घ्या. शंकराने सांगितलं होतं आपल्या नशिबात घर, आणि ते घर कोणतं आहे तुम्हाला सांगतो जाता जाता. जे घर आहे ना, पूजा करण्यासाठी रावण आला होता. रावण हा ब्राह्मण होता आणि आज रावणाची जी लंका होती ती भगवान शंकराने बांधली, सोन्याची लंका. ज्ञानोबारायांनी खूप याच्यावरती टिप्पणी केली. ज्ञानोबाराय म्हणतात घर का सोडलं, त्याचं कारण आहे, मगाशी मी बोलून गेलो, शेवटचं जे अंतिम सत्य आहे ना त्याचं नाव आहे मृत्यू. ज्ञानोबाराय म्हणतात येण्याची क्षेत्र अभिमान, राज्य तेजीने ईशाने, गुंती जाणूनी स्मशाने वास केला. विठ्ठल. अपरिग्रह नावाचा गुण भगवान शंकराकडे होता. तो भगवान शंकराच्या त्या प्रांगणामध्ये आपलं हे कीर्तन आहे. रामनवमीच्या निमित्ताने, हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपलं कीर्तन आहे. मी पहिल्यांदाच या भागामध्ये येतो, माझा काही कोणाचा परिचय नसल्यामुळे मी काही नाव घेऊ शकत नाही. ही सगळी मंडळी आहेत आपल्याच भागातली, माझ्यासोबत आत्ता इथून बोरखेलहून आलेले अक्षय महाराज मुसळे, त्यांचे सुद्धा इथे नातेवाईक आहेत. तेही भगवान गडावर मला वाटते आठ का सात वर्ष राहिलेले आहेत. त्यांनी अध्ययन केलं, ते माझ्यासोबत आले. आबू महाराज, ही सगळी मंडळी आहे. वातावरण छान आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग खूप गोड आहे. आता प्रस्तावना आहे. मानव जन्माला आला तेव्हापासून माणसाला द्वंद्व निर्माण झालेलं आहे. द्वंद्व शब्दाचा अर्थ असा आहे, दोन गोष्टी. जन्माला आला तेव्हापासून, जेव्हापासून माणसाची उत्पत्ती झाली तेव्हापासून माणसाकडे द्वंद्व आहे. त्याला अलीकडच्या भाषेत जर, सोप्या भाषेत जर बोलायचं झालं तर त्याच्यासाठी दोन जग आहेत. एक बाहेरचं जग आहे आणि दुसरं आतलं जग आहे.
माझी भाषा कळते ना? दोन जग आहेत, एक बाहेरचं जग आहे आणि दुसरं आतलं जग आहे. होतं काय, बाहेरचं जगाचं जगाचं आतल्या जगाशी पटत नाही आणि आतल्या जगाचं बाहेरच्या जगाशी पटत नाही. दोघांचे भांडण. जसे आपल्या भावाभावाचे भांडणं असतात ना, एकाच आईच्या उदरातून आपण जन्माला येतो, पण संसार थाटला, थोडेसे वेगळे निघले की जे भाऊ लहानपणी एकमेकाला त्या संत्रा गोळ्या असतात ना, संत्रा गोळ्या अशा तोडून देत होते दाताने, इतकं प्रेम एकमेकाचं असतं, तेच भाऊ एकमेकाशी भांडण करतात एका बांधावर. माझा मुद्दा लक्षात घ्या, याचं याच्याशी पटत नाही, त्याचं त्याच्याशी पटत नाही. याच्यामध्ये दोन क्रिया आहेत, एक बाहेरच्या जगाशी जगणारी आणि आतल्या जगाशी जगणारी. एकाचं नाव आहे बुद्धी आणि एकाचं नाव आहे मन. विठ्ठल विठ्ठल
राहू द्या, राहू द्या.
विठ्ठल विठ्ठल. मन आणि बुद्धी ह्या दोन गोष्टी आहेत. एकमेकाचं एकमेकाशी कधीच पटत नाही. मन एक म्हणतं आणि बुद्धी एक म्हणते. पटवून देण्यासाठी मी तुम्हाला जसं समजेल तशा पद्धतीने बोलतो. आता मन आणि बुद्धी कशी वेगवेगळी चालते त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आज एकादशी आहे, मला वाटतं दिगंबर भाऊच्या घरी फराळाची व्यवस्था महाराज लोकांची आहे, तर त्यांनी आठही दिवस केली असं ते मला बोलले. तो आज एकादशी आहे, दोघांचं सांगतो, मन आणि बुद्धीचं सांगतो बरं का. एकादशी आहे, एरवी आपण वेगळे पदार्थ घेतले असते, पण एकादशी असल्यामुळे आता विचार केला तर माझं वजन आणि माझं शरीर पाहिल्याच्या नंतर तुम्हाला अतिशय कुपोषित वाटतं नाही का? अतिशय कुपोषित, हे असं काही नाही खाण्यासाठी, आता चक्कर येऊन पडेल असं वाटतं की नाही सांगा? हा, अतिशय कुपोषित वाटतं. मला सांगा, या शरीराला वाढवण्यासाठी किंवा या शरीराला कमी करण्यासाठी या दोन उपाययोजना आहेत. एक, वाढवायचं असेल तर जास्त खावं लागेल आणि कमी करायचं असेल तर कमी करावं लागेल. ते माझ्याकडनं शक्य नाही, म्हणून कुपोषितपणा आहे. दोन गोष्टी आहेत, वाढवायचं असेल तर जास्त खायचं, कमी करायचं असेल तर कमी खायचं. फराळ करण्यासारखी गोष्ट आहे. आता मला अन्नाची सध्या गरज नाही असं म्हणतात, एक महिना जरी मी उपवाशी राहिलो तर या लेवलला येईल की नाही मला माहिती नाही. हा, महिनाभर तरी मला टेन्शन नाही, मला गरज नाही, पण माझ्यासमोर अन्न आलं, फराळ आला. फराळ काय काय आलं? साबुदाणा आला, त्याच्यामध्ये फळं आले, त्याच्यामध्ये दही आलं, त्याच्यामध्ये तूप आलं, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे लाडू आले, त्याच्यामध्ये राजगिऱ्याचे लाडू आले, त्याच्यामध्ये राजगिऱ्यापासून बनवलेला गोड शिरा आला, केळी आले, अजून राहिलं काय, बासुंदी आली, श्रीखंड आले, असं सगळं ताट भरलं आणि माझ्यासमोर वाढलं. आता वाढल्याच्या नंतर मी ते सगळं खायला पाहिजे की नाही? पाहिजे का नाही?
मग त्यांनी कशाला केलं? खावं म्हणूनच केलं ना. हे सगळं मी खावं, पण मी जेवायला बसलो, घास घेणार, माझी बुद्धी म्हणते अरे तुझ्या वयाच्या मानाने तुझं कमीत कमी पंचवीस किलो तरी वजन जास्त आहे. किती? वयाच्या मानाने पंचवीस किलो तरी तुझं वजन जास्त आहे, तू काही खाऊ नको. मन म्हणतं कशाला त्या बुद्धीचा ऐकतो, हा जन्म आहे, हा पाठवून पुन्हा भेटते की नाही टेन्शन नाही, कटून हान, तुला जे खाता येईल ते खा. याच्यामध्ये दोन वाद. एक बुद्धी म्हणते खाऊ नको का, तुझा फॅट वाढला. मी माझ्याबद्दल सांगतो, मी कुणावर बोलत नाही. तुझा फॅट वाढला, रक्तदाब होऊ शकतो, मूत्रपिंडाचे आजार होऊ शकतात, अजून हार्ट अटॅक येऊ शकतो, अनेक आहे. कोण सांगतंय? बुद्धी. मन म्हणतो तू विचारच करू नको, कीर्तन झाल्यावर चार तास तुला गाडी चालवायची, परत भूक लागली तिथं काही नाही, खाऊन घे. बुद्धी आणि मन याच्यामध्ये दोन वाद. दोघांच्या मध्ये जो आहे त्याचं नाव जीव. विठ्ठल विठ्ठल. आणि हे कुठेही आहे, कुठेही आहे तर का मी माझ्यावर सांगितलं, तुम्हाला कळावं म्हणून सांगितलं. आतलं जग वेगळं आहे, बाहेरचं जग वेगळं आहे. तुकोबारायांनी याच्यावर स्पष्टीकरण दिलं. तुकोबाराय म्हणतात बाहेरच्या जगाशी संघर्ष करत असताना मी थोडासा करू शकतो, कुणी नावं ठेवले ऐकून घेऊ शकतो, कुणी बोललं कानाडोळा करू शकतो, पण आतल्या जगाशी मी संघर्ष करत असताना जी ताकद मला खर्च करायची ती जास्त आहे. का? त्याचं कारण आहे बाहेरचं जग दिसतंय पण आतलं जग दिसत, आतल्या जगाशी संघर्ष आहे. आणि नेमकं होतं काय, या दोघांचा समन्वय साधणं हे खूप अवघड आहे. विठ्ठल विठ्ठल. बाहेरचं जग वेगळं आणि आतलं जग वेगळं, या दोघांचा समन्वय जर साधायचा असेल तर त्याच्यासाठी विशेष वर्ग आहे. हो, विशेष वर्ग काय? मला मुद्दा लक्षात घ्या. बाहेरच्या जगाशी तुम्ही संलग्न आहात तो तुमचा विषय आहे, पण आतल्या जगाशी संलग्न आहात. बुद्धी ज्ञानाचा विषय करते, बुद्धी ज्ञान सांगते. आपल्या घरचं आपल्या शेतात हरभरा असताना दुसऱ्या शेतात हरभरा उपटू नये हे बुद्धी सांगते. भाषा कळते ना? हरभरा आपल्या शेतात असताना दुसऱ्याच्या शेतात उपटू नये ही बुद्धी सांगते. मन म्हणते ते तरी कुठे नीट आहे, परवा दिवशी दुसऱ्याचं त्याने घेऊन गेला, घे त्याच्या वावरातले दोन चार आज ते घेऊन जाते मन. आणि मनाचा विषय असा आहे महाराज, मन कधीही आणि केव्हाही फक्त आणि फक्त आपला स्वार्थ पाहतं. विठ्ठल विठ्ठल.
फक्त आणि फक्त स्वार्थ पाहतं मन, याच्या पलीकडे काहीच पाहत नाही. एका ठिकाणी माणसं मनावर इतके आरूढ झालेत, मन करतं काय, फक्त स्वार्थ, याच्या पलीकडे काय नाही. अहो माणसाचं मरण मनाने मरणावरचे पैसे खावे, माणसाच्या मरणाचे पैसे खावेत, ही काय ताकद आहे हो माणसाच्या? बर माणसाच्या जाऊ द्या, स्वतःच्या बापाच्या मरणाचे पैसे मिळावेत म्हणून एक विषय आहे, चालता चालता सांगून जातो. एक नागपूरमध्ये एक घटना घडली, थोडासा भूकंप झाला आणि नेमकं भूकंप होऊन त्याच टायमिंगमध्ये पूर गेला. ही सत्य घटना आहे, मी काही कथा पुराण वगैरे सांगत नाही, मन सांगतो. भूकंप झाला आणि घरं पडले. आता घरं पडल्याच्या नंतर सरकारने जाहीर केलं, जी व्यक्ती ज्या घरातली ज्या कुटुंबातली वारली त्या व्यक्तीला सरकारचं सात लाख रुपये अनुदान. किती? सात लाख रुपये अनुदान. आता योगायोगाने एक गावामध्ये असं घर होतं, पण त्या घरात नेमकं कोणी राहत नव्हतं, घरात कोणी राहत नव्हतं. अशी जिंतूर सारख्या शहरामध्ये नागपूरला राहण्यासाठी ती सगळी फॅमिली गेली. ज्या रात्री भूकंप झाला, ज्या रात्री ते घर पडले, त्याच्या दुसऱ्या दिवशी एक मुलगा तिथे आला आणि त्या घराची पाहणी करायला लागला. ज्या घरात कोणीच नाही, तुमच्या इथेही काही कुटुंब असतील, घरदार सोडून मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे ते शहरात स्थायिक झालेले असतील, असं ते कुटुंब, गावातलं कुटुंब शहरामध्ये विस्थापित झालं. भूकंप झाला, त्याच्या दुसऱ्या दिवशी तो मुलगा घरी आला. गाव घरी आल्याच्या नंतर त्या घराची सगळीकडे टिहाळणी करायला लागला, सगळीकडे पाहे पाहत राहिला. आल्याच्या नंतर दिवसभर तिथं थांबला. दुसरा दिवस गेला, परत तो मुलगा तिथे थांबला. योगायोगाने तो मुलगा इकडे तिकडे थांबत नव्हता, बरोबर जिथे घर पडलं, जिथे त्या घराचं सेंटर पॉइंट आहे तिथे तो जाऊन बसला. येणारा जाणारे म्हणत होते, अरे वा किती मुलाचं प्रेम आहे, आपल्या वडिलांची वस्तू आहे, पडली ही त्याला पाहवत नाही, लहानपणीच्या आठवणी कदाचित त्याच्या अंतःकरणात दाटून आल्या असतील, म्हणून तो दररोज नागपूरवरून येतो आणि इथे त्या घरावरती बसतो. असं एक दोन तीन दिवस झाले आणि चौथा दिवस सुरू झाला. चौथा दिवस सुरू झाला आणि चौथा दिवस सुरू झाल्याच्या नंतर दुपारचे बरोबर बारा वाजले. जो मुलगा दररोज येत होता तो मुलगा त्या ढिगाऱ्यावरती बसला. बारा वाजले, बारा वाजता मुलांनी मोठ्यांनी हंबरडा फोडला. किती वाजता? बारा वाजता मुलांनी मोठ्याने हंबरडा फोडला. हंबरडा फोडल्याच्या नंतर सगळे लोक जमा झाले. नेमकं रडतो काय? कोणी म्हटलं अरे त्याचं घर आहे, चार दिवस झाले त्यांनी तो विरह अंतःकरणात ठेवला, पण आता उमाळा आलाय, ते रडत असेल म्हणून त्याला समजवण्यासाठी गेले. गेल्याच्या नंतर पाहिलं, कारण जर तुम्ही ऐकलं ना महाराज तर तुमच्या अंतःकरणाचं पगडं. चौथ्या दिवशी दुपारी हंबरडा फोडला. त्याचं कारण असं होतं, ज्या दिवशी भूकंप झाला त्याच रात्री त्याचे वडील नागपूरहून घरी आले होते.
घरी राहण्याकरता. त्याच रात्री वडील नागपूरहून घरी आले, त्या घरात राहिले. योगा योगाने ते वडील दळले. तू म्हणाल महाराज यांनी मग दळल्याच्या नंतर लगेच काढायला पाहिजे होतं ना, तर हा चार दिवस काय करत होता? तर हा चार दिवस येऊन त्या ढिगाऱ्यावरती बसत होता आणि खालून कन्याचा आवाज ऐकत होता. काय? खालून कन्याचा आवाज ऐकू येत होता. चौथ्या दिवशी कन्याचा आवाज बंद झाला. त्याच्या लक्षात आला आपले वडील गेले, म्हणून हंबरडा फोडला. हे मन आहे. विठ्ठल विठ्ठल. कशा करता झालंय? अनुदान किती? सात लाख. सात लाखासाठी बापाच्या रक्ताचं मांसाचं जे काय म्हणतो मी त्याला शब्द नाही वापरणार, रक्त मांस खाणारे लोक आहेत फक्त पैशासाठी. हे करतो कोण? त्याचं नाव आहे मन. मनाशिवाय होतच नाही. ही वासना मनात अडकलेली आहे. अडकलेली वासना जर बाहेर काढायची असेल तर त्याच्यासाठी उपाय. महाराज खूप वर्णन करतात, तुमच्या आमच्यासारख्या माणसाचं वर्णन करत नाही. अनेक आहेत. मन हे नेहमी स्वार्थाकडे जातं आणि बुद्धी थोडीशी स्वार्थ आणि परार्थ बघते. बुद्धी थोडीशी स्वार्थ आणि परार्थ बघते. पंक्तीला जेवायला बसला, पंक्तीला जेवायला बसलात, शेवट तुम्ही आलात आणि घमिल्यामध्ये लापशी किंवा भात काही असेल थोडा शिल्लक राहिला आणि तिकडून एक माणूस आला रानातून, तोही प्रसादाच्या अपेक्षेने आला. नेमकं पात्रात घेणार आणि तिकडून आवाज येतो, रामभाऊ काही जेवण शिल्लक आहे का? बुद्धी म्हणते अरे तो माणूस आलाय, त्यालाही अधिकार आहे प्रसादाचा, थोडासा शिल्लक ठेवला तर हरकत नाही. मन म्हणतो अजिबात नाही, अजिबात का? तो आमच्या बेटातला नाही, तो आमच्या भावकीतला नाही, एवढंच नाही त्याला देऊन मला काय मिळणार? याचं नाव आहे मन. विठ्ठल विठ्ठल. इथे गुंतलेले माणसं आहे. आणि याच्यातून जर समन्वय साधायचा असेल, मनाचा आणि बुद्धीचा जर तुम्हाला समन्वय साधायचा असेल तर त्याच्यासाठी परमार्थ आहे. साधू संतांनी हेच केलं. मन आणि परमार्थ, मन आणि बुद्धी हे दोन्ही गोष्ट एकत्रित केल्या. त्याचं नाव सांगू का? परमार्थ आणि संसार या दोन्ही गोष्टी एकत्रित. जगद्गुरु तुकोबारायांनी परमार्थ आणि संसार एकत्रित केला. सावता महाराजांनी परमार्थ आणि संसार एकत्रित केला. सावता महाराजांचा खूप इतका संदेश जबरदस्त आहे महाराज, ज्याच्यावरती भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गीता लिहिली नाही. गीता फक्त एका सिद्धांतावर लिहिली. एकच सिद्धांत आहे गीतेचा, कर्म कर.
कर्म सिद्धांतावर नेली. सावता महाराजांनी तो कर्म सिद्धांत इतका गळी उतरवला. खरंच या महाराष्ट्रामध्ये असे अनेक संत होऊन गेले की या संतांकडे पाहिल्याच्या नंतर असं वाटतं की हे नेमके लोक आले कुठं? अहो, ज्या लोकांना लिहिता येत नाही, ज्या लोकांना वाचता येत नाही, ज्या लोकांनी बोली भाषेत अभंग तयार केले त्या लोकांची आज विद्यापीठ आहेत. त्या लोकांच्या नावाने आज विद्यापीठ घोषित जातात. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नाही का पूर्वी तिथे अंबेजोगाईला कुठेतरी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे बाबा, हे स हे सगळे संत आहेत. या संतांचा हेवा वाटतो. भगवान बाबासारखे संत या मातीने पाहिले, माऊली ज्ञानोबारायांसारखे संत या मातीने पाहिले, जगद्गुरु तुकोबारायांसारखे संत या मातीने पाहिले. या लोकांनी केलं काय? निव्वळ आणि निव्वळ सज्वळ विचार देण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राला साधलं. कशामुळं? या दोघां या संतांनी दोघांचा मिलाप केला आणि दोघांनाही थोडं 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 बाजूला सारलं आणि वेगळ्या दिशेने वाटचाल केली. दोघांनाही थोडंसं मनाचं ऐकलं नाही, थोडंसं बुद्धीचं ऐकलं नाही आणि संत जे सांगतात त्या वाक्यावरती विश्वास ठेवला. एक परमार्थ आपल्याला मार्ग दाखवू शकतो आणि दुसरे संत दाखवू शकतात. याच्या पलीकडे कोणीच नाही. फक्त प्रश्न असा आहे, तुम्हाला कोणाच्या सानिध्यात बसायचं. ज्याच्या सानिध्यात तुम्ही बसलात, ज्याच्याकडे बसलात तो त्या ताकदीचा पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांचा खूप गोड अभंग आहे महाराज. ज्याच्या सानिध्यात तुम्ही आहात ना तो आपल्यापेक्षा वरचा पाहिजे. त्याचं नाव आहे संत. बैसता संताचे संत, बैसता
संगती संताचे संगती, बैसता संताचे संगती, बैसता संताचे संगती. कळो आहे कमळापती, कळो आहे कमळापती, कळो आहे कमळापती, कळो आहे कमळापती.
कळो आपुले
कोणी न होती, कोणी न होती, आपुले कोणी
आपुले आपुले निश्चय चित्ती दृढ झाला,
निश्चय
निश्चय चित्ती दृढ झाला,
निश्चय चित्ती दृढ झाला.
बैसता संताचे
संगती बैसता संताचे संगती, बैसता संताचे संगती, बैसता संताचे संगती.
बैसता संताचे संगती, महाराज म्हणतात या द्वंद्वातून तुम्हाला बाहेर निघायचे, दोघांमधून जर तुम्हाला बाहेर निघायचं असेल तर संतांच्या संगतीत जा. परिणाम काय होतो? संत आपलं जीवन उद्धारतात, संत आपल्या जीवनाला दिशा देतात, संत आपल्या जीवनाची दशा ओळखतात. काही करत नाही तो संत. तो म्हणाल महाराज आम्ही संतांच्या सहवासात बसलो, काय करतात? करत काहीच नाही, फक्त एक प्रेमाची थाप देतात, फक्त एक प्रेमाची थाप आहे, याच्या पलीकडे काही नाही. भगवान बाबा काय करायचे? काहीच नाही. जवळ आलेला व्यक्ती आहे, दुःखी आहे, कष्टी आहे, अंतःकरण असं संसाराने पिळलेलं आहे, जवळ येऊन बसवायचे आणि धीर द्यायचे, टेन्शन घेऊ सगळं व्यवस्थित होईल. एकच शब्द असायचा बाबा, काही टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित होईल. एक थाप पडायची, संसार सगळा वेगळ्या स्वरूपात तयार व्हायचा. हे संत आहेत. बैसता संताची संगती. महाराज संत नेमकं करतात काय? परमार्थाचीच वाटचाल करतात का? अजिबात नाही. परमार्थाबरोबर शिक्षणाची सुद्धा सोय लावतात ते संत. तुम्हाला इकडे जरा थोडे लांब आहात म्हणून माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण भगवान बाबाचं जर चरित्र तुम्ही अभ्यासलं ना महाराज, मला एक मुद्दा सांगायचा आणि समोर जायचं, मी सगळं चरित्र सांगणार नाही, सगळं तुमच्या पाठ असेल. मला एक मुद्दा सांगायचा, संत हे परमार्थ शिकवतात, पण परमार्थ शिकवत असताना लोक शिक्षणाची सुद्धा शिदोरी आपल्या पदरात बांधतात. भगवान बाबाचं चरित्र बघा, राजमिंड चेहरा आहे, उंच पुरुष शरीरयष्टी आहे आणि तेजपुंज आहे. लोक असे म्हणतात ना, भगवान बाबाचं जर पाहिलं ना तुम्ही शरीर त्या काळामध्ये, राहू द्या राहू द्या, काय करा
हॉलच्या पुढे बसलेले पोरं,
ऐ बोल नका रे.
रोज बोलायले पोरं तुम्ही हा.
नाही, मला काही विक्षेप होत नव्हता त्यांचा.
विठ्ठल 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 विठ्ठल
विषयाची लिंक तुटली ना ती परत घेत नाही. पहिलेच एक माईकवाले लिंक तोडली. मला काही त्यांचा विक्षेप होत नव्हता, ऐकणाऱ्यांना सुद्धा विक्षेप होत नव्हता त्यांचा. तुम्हाला होत होता?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बैसता संताचे संगती कळो आले कमळापती. जाऊ द्या विशेषता. हो, संतांच्या सहवासात तुम्ही गेलात तुमचं जीवन पालटल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानोबारायांच्या सहवासात तुम्ही गेला जीवन पालटल्याशिवाय राहणार नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या सहवासात गेला जीवन पालटल्याशिवाय राहणार नाही. मग करायचं काय? संतांच्या सहवासात जायचंय. आणि संतांच्या सहवासात गेल्याच्या नंतर होतं काय? महाराज म्हणतात होत नाही. बैसता संतांचे संगती कळो आले. काय? कमळापती कळो आला. कोण? तो परमात्मा एक. आणि कळो आले कमळापती आपले कोणीच नव्हते. दोन. आपलं कोणीच नाही हे कळू आलं आणि कमळापती कळू आला. दोन गोष्टी आहेत. मग अशा संतांच्या सहवासात गेल्याच्या नंतर नाथ महाराज म्हणतात ते संत भेटतात कुठे? कुठे भेटतात सांगता येत नाही. संत भेटण्यासाठी फक्त नशीब लागतं. संत भेटण्यासाठी नशीब लागतं. संत एक वाक्य बोलू का? संत भेटण्यासाठी एक तुमच्याकडे पुण्य असावं किंवा तुमचं भाग्य महत्वाचं असावं. या दोन गोष्टी मी प्रमाण देईल तुम्हाला. पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावावं.
भाग्य उदयाचा ठसा.
एक पुण्य आहे आणि दुसरी गोष्ट आहे भाग्य. मग संत चरण पावलो, त्या संतांचे चरण पावलो. पण नाथ महाराजांना विचारलं, तुम्ही संतांचे चरण पावलो हे खरं आहे, मग संत तुम्हाला भेटले तेही खरं आहे, भेटले कधी? महाराज म्हणतात ते भेटले ना तो दिवसच माझ्या जीवनात भाग्याचा आहे. अभंगाचं पहिलं चरण.